नमस्कार, welcome to IDEALISTIC ACADEMY. हे बघा, खूप वेळेस आपल्यासोबत ना असं होत असतं की एका स्पेसिफिक वेळेला आपण टेन्शन घेऊन घेतो आणि टेन्शनमध्ये आपलं बरंच काही नुकसान होते. नंतरून टेन्शन तर चाललं जाते, पण जे आपल्या शरीराचं किंवा चेहऱ्याचं, केसांचं नुकसान झालेलं आहे ते भरून निघायचं टेन्शन मग आपल्याला येते, बरोबर आहे. थोडक्यात तुम्ही कुठल्या तरी फायनान्शियली किंवा फॅमिली टेन्शनमध्ये असाल आणि त्याच्यामुळे जर तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले, तुमचे केस डॅमेज झालेले आहेत, तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आलेत आणि तुमचे हेअरफॉल खूप झालेला आहे ह्याचं टेन्शन तुम्ही घेतात आणि आता नेमकं काय करावं हे खूप जणांना कळत नसते. तर आजचं सेशन याच्यावर आहे की तुम्ही प्रोडक्ट्स कुठले घेऊ शकतात आणि तुम्ही आणखीन काय काळजी घेतात. सर्वात आधी एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या की कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. ती गोष्ट थोड्या वेळासाठी फक्त डॅमेज झालेली आहे तर लवकर सावरा. म्हणजे मी तुम्हाला डार्क सर्कल्सबद्दल जर माहिती सांगायला गेली तर बघा, डार्क सर्कल्स जर तुम्ही लवकर त्याच्यावर इलाज केला तर टेन्शनमुळे आलेले डार्क सर्कल्स हे काही दिवसांसाठीच असतात, ते चालले जातात जर त्याच्यावर आपण योग्य प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तर. सर्वात आधी लक्षात घ्यायचं आहे, जर तुम्हाला डार्क सर्कल्स टेन्शनमुळे आलेले आहेत तर तुम्हाला सर्वात आधी लक्ष द्यायचं आहे ते तुमच्या झोपेकडे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, एक चांगल्यातली डार्क सर्कल्सची क्रीम जी आहे तर ती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये the moms.com, Dot and Key, M Caffeine असे काही ब्रँड्स आहेत जे तुम्ही परचेस करू शकता. The moms.com ही जास्त छान आहे. त्याचं जे मॅग्नेट फॉर्म्युला आहे तो तुमच्या डोळ्यांना खूप चांगला रिझल्ट देतो. जर तुमची स्किन खूप डॅमेज झालेली आहे, तुम्हाला खूप जास्त पिंपल्स आलेले आहेत आणि खूप जास्त तुम्हाला व्हाईट स्पॉट्स आलेले असतील तर तुम्हाला एक तुमच्या त्वचेनुसार योग्य ॲसिडयुक्त सिरम निवडणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला हायरोलिक ॲसिड लागणार आहे की दुसरं कुठलं ॲसिड लागणार आहे ते ओळखा. त्याच्यामध्ये तुम्हाला सिरममध्ये कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार ते ओळखा आणि सर्वात आधी तुम्ही एक सिरम चालू करा. आणि नेहमी लक्षात घ्या, सिरम जास्त करून तर तुम्ही नाईट सिरमच यूज करा. रात्रीच्याच वेळेला सिरम लावण्याचा प्रयत्न करा, तुम्ही दिवसाच्या वेळेला सिरमकडे जास्त फोकस करू नका. तिसरी सर्वात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे की जर तुमचे केस गळायला सुरुवात झालेली आहे किंवा तुमचे केस खूपच डॅमेज झालेले आहे तर सर्वात आधी चालू करा ते म्हणजे रोज कढीपत्त्याची 4 ते 5 पानं कच्ची स्वच्छ धुवून घेतलेली चावून चावून खायला सुरुवात करा. बघा, तुमच्या केसांची लांबी इतकी छान वाढणार आहे आणि तुमचे केस खूप चांगले दाट होणार आहेत. पण आपल्याला हेअरसाठी पण तर काही प्रोडक्ट असणं माहिती गरजेचं आहे. तर तुम्हाला हेअरसाठी गरजेचे असलेले प्रोडक्ट म्हणजे तुमच्या केसांसाठी तुम्हाला कुठले प्रोडक्ट गरजेचे आहे. तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या केसासाठी एक चांगला शॅम्पू निवडणं गरजेचं आहे. खूप जण नेहमी तेलाकडे फोकस देतात आणि प्लीज मी इथे सगळ्यांना हात जोडून विनंती करत आहे, तेलांमध्ये वेगळे वेगळे कांदे, बटाटे, लसूण, बदाम, वेगळे वेगळे कढीपत्ते ते असं टाकून खोबरेल तेल बनवून कृपया ते डोक्याला लावू नका, अतिशय चुकीचं आहे. त्याच्यामुळे केसांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कोंडा होत असतो. तुमच्या केसांना चांगल्यापैकी एक बदाम तेल आणा आणि तुमच्या केसांना छान अल्मंड ऑइल लावायला सुरुवात करा. नेहमी तेल हे गरम करावं आणि गरम केलेलं तेल तुमच्या केसांच्या मुळांना छान लावावं आणि हलक्या हाताने मालिश करायची. अगदी केस चोळून चोळून मालिश करायची नाही आहे. बजाज अल्मंड ड्रॉप अतिशय चांगलं तेल आहे. जास्मिन हे सुद्धा एक चांगलं तेल आहे. पॅराशूटमध्ये जे जास्मिन आहे ते पण चांगलं आहे. बदामचे वेगळे वेगळे ब्रँड्स तुम्हाला माहिती असतील, जे तुम्हाला तेलांमध्ये दिसतील, तर तुम्ही तेही वापरू शकताय. ओके, केसांसाठी शॅम्पू अतिशय जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही हे सर्वात पहिले माहिती करून घ्या. जे केस आहे आणि केसासाठी तुम्ही जो शॅम्पू वापरतायत तो कॅरेटीनयुक्त असायला हवा. जर तुमचे केस निर्जीव दिसत असतील तर कॅरेटीन लिहिलेलं पाहिजे शॅम्पूवर. ठीक आहे, म्हणजे तुमचा शॅम्पूवर कॅरेटीन हा शब्द लिहायलाच हवा. जसं की ट्रेसमे आहे, ट्रेसमेमध्ये कॅरेटीन स्मूथ शॅम्पू आहे, अतिशय छान आहे आणि 4 रुपयाचं पाऊच मिळते तुम्हाला जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर. बघा तुम्ही एकदा ट्राय करून, बस 4 रुपयाचं एक पाऊच तुम्ही घेतलं आणि त्याने केस धुवून बघा, तुमचे केस इतके सिल्की आणि छान होणार आहेत. नेहमी केसांना हेअर मास्क लावत चला. शॅम्पू झाल्यावर ओल्या केसांना हेअर मास्क लावायचं आणि 5 मिनिटांनंतर तुमचे केस वॉश करायचे. हेअर मास्क लावल्याने तुमचे केस अतिशय चांगले बनतात, म्हणजे तुमचे केसांचं पोत सुधारतं. भरपूर जणी कंडिशनर लावत असतात, कंडिशनरपेक्षा हेअर मास्क चांगला आहे. हेअर मास्कमधल्या तुम्हाला काही जर कमी कंपनी सांगायला लागली तर मला सर्वात जास्त प्लमचं हेअर मास्क आवडते, अतिशय सुंदर आहे. तुम्ही प्लमचं हेअर मास्क वापरून बघा, खूप छान आहे. त्याचप्रमाणे गोदरेजमध्ये पण हेअर मास्क आहे, वेलामध्ये पण हेअर मास्क आहे, लॉरियल पिलग्रीममध्ये सुद्धा तुम्हाला हेअर मास्क मिळणार आहे, ते पण हेअर मास्क अतिशय छान आहे. मला स्पेशली प्लमचं आवडते कारण की ते स्वस्त आहे आणि मस्त आहे आणि खूप जास्त सॉफ्ट करते केसांना. आपण आणखीन जर केसांबद्दल माहिती घ्यायला गेलो तर तुमच्या आहारामध्ये तुम्ही काय खात आहात ते डायरेक्ट असर करत असते तुमच्या केसांवर. तुम्ही जास्त फास्ट फूड खाल्ले तुमचे केस जास्त गळणार, म्हणून तुम्ही आहारामध्ये चांगल्या गोष्टी घ्यायची सुरुवात करा. प्लीज रोज रात्री झोपताना 1 कप दूध प्यायची सवय स्वतःला लावा. दुधामध्ये कॅल्शियम असतात आणि त्याच्यामुळे तुमचे केस मजबूत होतात. खूप जणांना वाटते कॅल्शियम हे लहान मुलांनाच गरजेचं आहे, असं अजिबात नाही आहे. तुम्ही कॅल्शियम सोर्स वाढवला तर तुमचे केस गळणे थांबतात, म्हणून नक्की ट्राय करा. तुम्ही रोज रात्री झोपताना एवढं कप जरी दूध पिलं तर तुम्हाला रिझल्ट अतिशय चांगला येणार आहे. मोड आलेली कडधान्य सकाळच्या नाश्त्यामध्ये खायला सुरुवात करा. भिजवलेली 4 बदामं सकाळच्या नाश्त्यामध्ये खा, तुमच्या केसांमध्ये अगदी चांगला फरक पडलेला तुम्हाला दिसून येणार आहे. अशा सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा, आमच्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हां, मी मंगळवार आणि बुधवार 2 दिवस तुमच्यासाठी प्रोडक्ट नॉलेज हा एक शॉर्ट कोर्स घेऊन येत आहे. 2 दिवसांचा हा शॉर्ट कोर्स असणार आहे, ज्याची फी आहे फक्त 199 रुपये. पहिल्या दिवशी तुम्हाला स्किन, हेअर आणि बॉडीसाठी गरजेचे असलेल्या प्रोडक्ट नॉलेजबद्दल माहिती दिली जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बुधवारच्या दिवशी मेकअप प्रोडक्ट नॉलेजबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर तुम्हाला पण जर हे सेशन अटेंड करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. रोज दुपारी 3 वाजता आम्ही फ्री लाईव्ह सेशन्स घेत असतो, ज्याची लिंक, झूमची लिंक तुम्हाला आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला मिळते. तर तुम्हाला पण अशाच वेगळ्या वेगळ्या फ्री सेशन्ससाठी जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आमचे व्हॉट्सॲप ग्रुप अगदी फ्री आहे आणि रोज दुपारी 3 वाजता महिलांच्या केसांचं सौंदर्य, महिलांच्या स्किनचं सौंदर्य, मेकअप प्रोडक्टबद्दल माहिती, आपले ड्रेस सेन्स कसे असायला हवे, आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्स घालवण्यासाठी, वांगाचे डाग घालवण्यासाठी काय काय गरजेचं आहे, घरगुती टिप्स कुठले आहे, प्रोडक्ट कुठले आहे, यावर रोज सेशन होत असतात रोज दुपारी 3 वाजता. तर सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.